नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळपासून थोडा पाऊस ऊन पाऊस ऊन चालू आहे आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आत्ताच एक पावसाची एक नुकतीच चळक येऊन गेले आणि मागे एक मोठा असा इंद्रधनुष्य तयार झाला आहे आणि इतका मोठा आहे ना तो, आता तुम्हाला व्हिडिओमध्ये जरा छोटा वाटत असेल पण मला इथून खूप मोठा आणि सगळे कलर ऑलमोस्ट दिसत आहेत. तर मार्चची सोळा तारीख आहे आणि बाहेर जे टेम्परेचर आहे ते नऊ डिग्री टेम्परेचर आहे, प्लस नऊ डिग्री. म्हणजे मी गेल्या आठ वर्षामध्ये पहिल्यांदा असंच बघतोय पहिल्यांदाच बघतोय की मार्चच्या महिन्यामध्ये अजून मार्च पूर्ण पण नाही झाला आणि टेम्परेचर हे प्लसमध्ये आलेलं आहे. आणि असं वाटतंय की उन्हाळा जवळजवळ सुरू झाला आहे. उन्हाळा नाही म्हणू शकत इकडे, उन्हाळ्याला अजून टाईम आहे. आता तुम्ही बघू शकता मागे सगळ्या झाडांची पानं झडून गेलेली आहेत. आता ही पानं जी आहेत ना, ही ज्यावेळी विंटर सुरू होतो नोव्हेंबर डिसेंबरनंतर, त्यावेळी पानं झडतात आणि मग बर्फ पडतो, मग पानं सगळी झडून जातात झाडाची आणि फक्त अशा काट्या शिल्लक राहतात आणि झाड जिवंत असतं, आतून जमिनीतून झाडे जिवंत असतं, फक्त वरून हे मेलेलं असतं. आणि बर्फाळ प्रदेशामध्ये ना तुम्ही बघाल तर सगळ्या झाडांची पानं झडून जातात, फक्त एकच झाड असतं त्याचे पानं झडत नाहीत, ते हे मागचं झाड. आता ते तुम्ही माझ्या मागे बघताय थोडासा बर्फ राहिलेला आहे आणि मला असं वाटतंय की हा जो बर्फ आहे हा या विंटरचा शेवटचाच बर्फ असावा, कारण मी टेम्परेचर बघतोय पुढच्या एक आठवड्याचं, दहा दिवसाचं, तर मला कुठेच असं दिसत नाही की बर्फ दाखवतोय किंवा टेम्परेचर डाऊन चाललेलं आहे. टेम्परेचर हे आता मला वाटतं इथून पुढे वाढतच जाईल. थोडं काय टेम्परेचर वाढलं ना तर हे लोकांनी यांची कुत्री जी आहेत ना ते बाहेर काढली. आता इकडे जे ऋतू आहेत ना, हे चार ऋतू आहेत मुख्यतः. पहिला आहे जो स्प्रिंग, जो आता सुरू होणार आहे, एप्रिल महिन्यामध्ये हा सुरू होईल, ज्यामध्ये जे झाडाची जी पानं जी झडलेली असतात ऑलरेडी, ती हळूहळू याला पानं यायला लागतात आणि पूर्ण एका महिन्याभरामध्ये हे सगळ्या झाडाची पानं येऊन जातात. त्याच्यानंतर मे जूननंतर जून, जुलै, ऑगस्ट हे तीन महिने उन्हाळ्याचे आहेत आणि या उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये टेम्परेचर जे जातं ना ते पंचवीस डिग्री ते पस्तीस डिग्री, अडतीस डिग्री एवढं एवढंच जातं, याच्यावरती नाही जात. त्याच्यानंतर सप्टेंबरनंतर हळूहळू अशी थंडी सुरू होते आणि ऑक्टोबरमध्ये फॉल सीझन सुरू होतो. फॉल म्हणजे जे झाडा झाडाला जी सगळ्या झाडाला जी पानं आलेली असतात ना, ती पानं परत झाडाला सुरू होतात, कारण टेम्परेचर हळूहळू हळू कमी होत जातं. आणि ऑक्टोबरमध्ये झाडाची पानं, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये या दोन महिन्यामध्ये झाडाचे पानं पुन्हा हळू हळूहळू झडून जातात आणि त्याच्यानंतर मग विंटर सुरू होतो.
स्नो सुरू होतो. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च हे तीन चार जे महिने आहेत ना, हे स्नोचे महिने आहेत. इकडे बर्फ पडतो आणि टेम्परेचर ज्या जे बाहेर असतं ते मायनसमध्येच असतं. मायनस एक ते मायनस तीस यापर्यंत जातं. तर मी जे आलेलं आहे ते शेजारच्या गार्डनमध्ये आलेलं आहे. तुम्ही माझ्या मागे बघ बघू शकता, ज्या बिल्डिंग्ज आहेत त्या एरियामध्ये मी राहतो आणि हे जे गार्डन आहे ते या एरियातलं मोठं गार्डन आहे. एक किलोमीटर अंतरावरच आहे. आणि ही इथे बसण्याची अशी सिटिंग अरेंजमेंट आहे. मागे मुलांना खेळण्यासाठी आहे आणि असंच हे गार्डन पुढे अर्धा किलोमीटर असं कंटिन्यू होत राहतं. तर हीच माहिती देण्यासाठी मी बाहेर आज बाहेर आलेलो. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन जे मी व्हिडिओ टाकतोय ते तुम्हाला त्याचे अलर्ट मिळत राहतील. तर भेटू आपण परत पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.